नमस्कार. बघा, तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती जर फोनवर अ, संपूर्ण माहिती अपलोड करायची असेल तर प्रथम नागरी शक्ती दूत हा ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर बघा, अशा पद्धतीचं मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण येतं. इथं तुम्हाला नंबर टाकायचा आहे, तुमचा फोन नंबर, आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला पासवर्ड येईल, digit O T P password. तुम्हाला हे मागे करून तुम्हाला ज्या मेसेजमध्ये तुम्हाला पासवर्ड ओ टी पी येतो तो इथं टाकायचा आणि मग व्हेरीफाय बटन दाबायचं. त्यानंतर बघा, ओपन झाल्यानंतर तुम्ही ओ टी पी टाकल्यानंतर बघा, म- मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांच्या योजना, केलेले अर्ज आणि इथं प्लसचं बटन दिलेलं आहे. आता बघा, मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याला जर टिक केलं तुम्ही तर अशा पद्धतीचं संपूर्ण काय आहे माहिती येते. इथं बघा, आधार कार्डावर जे नाव आहे महिलेचं ते लिहायचं आहे. त्यानंतर पतीचं नाव आणि जर अ, लग्न झालं नसेल तर इथं काय आहे, आपल्या वडिलांचं नाव इथं लिहायचं आहे. इंग्रजीमध्ये सगळा फॉर्म भरायचा. महिलेचं लग्नापूर्वीचं नाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर जन्मदिनांक इथं दिलेले आहे. तुम्ही जर जन्मदिनांक टाकल्यानंतर बघा, अशा पद्धतीचं महिना आहे, दिवस आहे, अशा पद्धतीचं येईल. त्याच्यानंतर बघा, तुम्ही अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती, संपूर्ण पत्ता इथं टाकायचा आहे आधार कार्डाप्रमाणे. इथं मध्ये जिल्हा येतो. त्यानंतर जिल्हा झाल्यानंतर डाउनलोडिंग होऊन तालुका येतो. त्याच्यानंतर गाव आहे, ग्रामपंचायत आहे, पिनकोड आहे, तुमचा मोबाईल नंबर टाका जो ओ टी पीसाठी येतो. त्यानंतर आधार क्रमांक महत्त्वाचा आहे. <clears throat> त्यानंतर बघा, इतर काही तुम्ही शासकीय योजना राबवल्या आहेत का, होय नाही तुम्ही करू शकता. अ, विभागनिहाय योजना आहेत. त्यानंतर माझी मुख्यमंत्री लाडकी योजना अशा पद्धतीचं अ, असं येईल. विवाहित स्थिती तुम्हाला टाकायची आहे. महिला जन्म परराज्य झाला आहे का हे देखील आहे. आणि बँक खातं खूप महत्त्वाचं आहे. बँक खातं टाकताना बँकेचं पूर्ण नाव इंग्रजीमध्ये टाकायचं, त्याचं नाव, खाते क्रमांक, I F C code आहे तो टाकायचा आहे. आणि तिथं विचारलं जातं की आपला आधार कार्ड हा बँक खात्याशी जोडलेला आहे का, तर तुम्ही होय नाही असं टाकायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचं आधार कार्ड जे आहे ते मोबाईलमध्ये अपलोड करून ठेवायचं आहे. अधिवास जे आहे, जन्माचा दाखला आहे, अधिवास प्रमाणपत्र आहे, हे देखील आपण काय करायचं आहे, मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवायचा आहे. त्यानंतर पिवळे आणि रेशन कार्ड जे आहे ते त्याची पुढची आणि मागची बाजू तुम्हाला काय आहे अ, फोटो काढून ठेवायचा आहे. <clears throat> त्याच्यानंतर ह हमीपत्र आहे, जे आपण हमीपत्र डाउनलोड केल्यानंतर त्याची सही सगळं टिक करून हमीपत्राची सही घ्यायची आहे.
आपल्याला पासबुकचं बी देखील त्याच्यामध्ये फोटो टाकायचा आहे आणि महिला जर जन्म परराज्यातील असेल तर पतीचे कागदपत्र लागतील. शेवटी हा अर्जदाराचा फोटो टिक केला की समोर आपला फोटो टिक करायचा महिलेचा. आणि ह्या ज्या अटी आहे ह्या अटी मान्य झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा अशा पद्धतीचं येतं आणि माहिती जतन करा असं टिक केल्यानंतर माहिती जतन केलं जातं. मी काही कागदपत्र टाईप केल्यामुळे माहिती जतन पण होते आणि माहिती जतन झाल्यानंतर ती फायनलाइज केल्यानंतर एक ओ टी पी येतो आणि तो ओ टी पी पुन्हा टाकल्यानंतर काय होतं, तुम्हाला हे मेसेज येतात की तुमचं हे जे काय आहे हे सेव्ह झालेलं आहे आणि तुम्ही तुमची प्रोसेस ही पेंडिंग दाखवत आहे. फॉर्म भरण्याच्या आधी आधार कार्डाचे फोटो काढून घ्या, राशन कार्डाचे पुढची मागची जे जे फोटो आहे ते एडिट करून घ्या, त्याच्यानंतर जन्म दाखल्याचं व्यवस्थित फोटो काढून घ्या, पासबुक मस्तपैकी फोटो काढून कट करून व्यवस्थित सेव्ह करून ठेवा. त्याच्यानंतर तुमचा हमीपत्राचा जो फॉर्म आहे सही करून सगळं टिक करून व्यवस्थित तोही फोटो काढून ठेवा. अशा पद्धतीने सगळं तयारी झाल्यानंतर फॉर्म भरायला घ्या आणि फॉर्म भरायला घेतल्यानंतर वरची माहिती पटापट तुम्ही सेव्ह करू शकता आणि लवकरच तुमचा ओ टी पी येतो आणि तुमचं जे आहे प्रोसेस पेंडिंगमध्ये असतं लवकरच तुमचं पेंडिंगमधून ॲक्टिव्हर मोडवर येऊ शकतं आणि तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. अशा पद्धतीचं मुख्यमंत्री महिला माझी लाडकी बहीण योजना ही अशा पद्धतीने ऑनलाईन करू शकता तुम्ही. त्यामुळे चांगल्या चांगल्या पद्धतीने शांतपणे हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि स्मार्ट वर्क करून ही योजना ऑनलाईन तुम्ही घरच्या घरी करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला तर लाईक करा, शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम.